तुम्ही जो यंग आंतरप्रिनियर आहे, जो नवीन उद्योगामध्ये जातोय, नवीन व्यवसायामध्ये जातोय, ह्याला काही मोजके काही तुम्ही काही टिप्स देऊ शकता का की अशा पद्धतीने जर तू केलंस तर चांगली तुझी जर्नी लवकर सोपी होईल अशी?
बघा, आता ऍक्च्युली आता हे बघतंय कोण त्याच्यावरती, हे समजा कोणी कॉलेजचा मुलगा बघत असेल तर माझं म्हणणं आता असं आहे की सगळ्यात जास्त तुम्ही फोकस स्वतःवरती करायला पाहिजे. स्वतःला चांगलं बनवणं, फिजिकली, मेंटली, इमोशनली, इंटेलेक्च्युअल लेवलला प्रत्येक गोष्टीवरती स्वतःवरती काम करणं गरजेचं आहे जर तुम्ही कॉलेजमध्ये.
सॉरी.
पण ते समजा तुम्ही तुमचं वय समजा आता 22, 23, 23 वर्ष आहे, तुम्ही जॉब करताय, आता तुमच्या फॅमिलीला तुमच्याकडून जबाबदारी आहे, तर अशा वेळी तुम्ही ऍक्शन घेणं, छोटी असू देत मोठी असू देत, पण एक दोन प्रकार असतात, दोन प्रकारच्या ऍक्शन्स असतात लाईफमध्ये. एक असतं सिमेट्रिक रिझल्ट्स वाली आणि एक असते असिमेट्रिक रिझल्ट्स वाली. सिमेट्रिक रिझल्ट्स म्हणजे काय असतं की तुम्ही एक्स केलं आणि वाय आलं, ह्याला म्हणतात की ठराविक रिझल्टच आहे तुम्हाला. आणि काही अशा ऍक्शन्स असतात त्याच्यामध्ये अनलिमिटेड रिझल्ट असतो. जसं आता समजा मी एका मुलीला भेटलो, ठीक आहे, त्याच्यानंतर अरे आमचं चांगलं बॉन्डिंग झालं आणि आमचं रिलेशन सुरू झालं, नंतर लग्न झालं, मुलं बाळ झाली, आम्ही म्हातारपर्यंत एकत्र काढलं. मला माहित होतं की एवढा मोठा अनलिमिटेड रिझल्ट मिळेल. बिझनेसमध्ये जेव्हा जॉब करतो मला माहिती आहे 30 ते 40 हजार होतील, 50,000 होतील, पण बिझनेसमध्ये 5 लाख पण होतील, 50 लाख पण होतील, 5 कोटी पण होतील. तर अशा अनलिमिटेड असिमेट्रिक रिझल्टवाल्या गोष्टी किंवा स्किल्स ह्या गोष्टी आपण करतच राहिलं पाहिजे.